स्मार्ट सिटीच्या स्मार्ट सिटी परिवहन सेवेत शहरासाठी 100 इलेक्ट्रिक बस मिळणार आहेत. 35 इलेक्ट्रिक बससह केंद्राकडून ही शहराला 100 ई बस प्राप्त होणार आहेत. परंतु महावितरणकडून एचटी लाईनसह ब्रेकरच्या कामाला विलंब होतोय. परिणामी शहरवासियांचा ई बसचा प्रवास आता जुलैपर्यंत लांबणीवर पडणार असल्याचं बोललं जातंय.
स्मार्ट सिटीने शहरात सुमारे 6 वर्षापूर्वी स्मार्ट सिटी बस सुरू करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यात 100 बस खरेदीही करण्यात आल्या. यानंतर स्मार्ट सिटीने ई बसचा निर्णय घेतला. त्यासाठी हैदराबाद येथील ऑलेक्ट्रा कंपनीसोबत करार केला. या कंपनीकडून स्मार्ट सिटी भाडे तत्वावर 35 बस घेणार आहे. दुसरीकडे केंद्राकडूनही शहराला 100 ई बस मिळणार असून पुढील काही दिवसात अशा 5 एकूण 135 ई बस शहरात धावताना दिसतील. दिवाळीच्या तोंडावर या बस रस्त्यावर धावणार होत्या, परंतु या बसच्या चार्जिंग स्टेशनसाठी हर्सुल पॉवर हाऊस येथून टाकण्यात येणारी ब्रेकर आणि HT line कामाची निविदा प्रक्रिया महावितरणनं अतिशय संथ गतीनं केल्यानं हे काम रखडलंय. महावितरण ब्रेकर आणि HT लाईनचं काम करणार असून स्मार्ट सिटी बस डेपो लगत बस स्टेशनचं काम करणार आहे. हे काम महावितरणच्या कामासोबतच संपणार असं व्यवस्थापनानं सांगितलंय. आता हे काम होण्यासाठी 3 महिने लागणार असल्याचं महावितरणच्या वतीनं स्मार्ट सिटी बस व्यवस्थापक संजय सुपेकर यांच्याद्वारे सांगण्यात आले. त्यामुळे आता शहरवासियांचा हा प्रवास जुलैपर्यंत लांबणीवर पडणार असल्याचं बोललं जात आहे.